म्हणतो कुलाल हाडाचा बाप चाढाचा अखंड घडी तो मडकी रे. ब्रह्मदेवाला कुलाल म्हणले. कुलाल म्हणजे कुंभार. जसं कुंभाराने अनंत मडकी घडगे घडावेत तसं भगवंताने अनंत माणसं घडवलीत. काय कौतुक असेल महाराज. जगानं आत्ता संशोधन केले आणि संप्रदाय आणि संत वाङ्मय किती वर्ष सांगून गेले. जगाला आत्ता कळालंय की माणसाचा अंगठा मॅच होत नाही. हे अंगठा मॅच होत नाही आत्ता कळालं. जगातल्या कोणत्याच म्हणजे आज संपूर्ण जगाची लोकसंख्या सध्या आठशे कोटीवर गेली, भारताचे एकशे चाळीस कोटीवर आहे, महाराष्ट्र तेरा कोटीवर पोहोचला आहे. पण इथं कोणत्याच व्यक्तीचा अंगठा कोणाशीच मॅच होत नाही. सिग्नेचर चेंज करता येते, अंगठा बदलता येत नाही. बरं, मेलेल्या नाही, येणाऱ्या जिवंतही नाही. एवढंच आहे पहा, एवढंच. मी तुम्हाला अंगठा दाखवत नाही, फक्त पहा. नाही तर म्हणतात महाराजांनी आम्हाला अंगठा दाखवला. मी काय दाखव, फक्त पहा की नाही, एवढाच आहे. पण काय क्रिएटर असेल तो, कसला क्रिएटर असेल, त्यांना काय क्रिएट केले सुंदर. नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, वो कितना सुंदर होगा. काय सौंदर्य असेल त्याचं, कसलं बनवलंय सुंदर.